पंचायत समिती पाथर्डी. आमच्या या पांढरीच्या पुलावर 4 तालुक्याची बाउंड्री आहे आणि इथं खूप रहदारी असते आणि ह्या मोठ्या गाड्या जे कंटेनर असते हे डिझेल वाचवण्याच्या नादात गाडी न्यूट्रल करतात आणि अचानक गाव दिसल्यावर अचानक त्यांना गाडी कंट्रोल होत नाही आणि त्यामुळे हे असे मोठमोठे वेगवेगळे अपघात होतात. दर 15 दिवसाला या एवढ्या 1-2 किलोमीटरच्या अंतरावर एक ना एक अपघात होतो आणि आत्तापर्यंत 100 जणांची जीवितहानी झाली आणि ह्या सगळ्या याला सार्वजनिक बांधकाम विभाग याला जबाबदार आहे. आमच्या ह्या गावातल्या सगळ्या परिसरातल्या नागरिकांनी वेळोवेळी त्यांना निवेदन दिलं, रस्ता रोको केले, पण त्यांना त्याचा काही परिणाम झाला नाही. पण ज्या घरातला करता माणूस जातो अक्षरशः ते घर संपून जातं. आजही 7 गाड्याचं नुकसान झालंय. सुदैवाची गोष्ट अशी की अजून तरी काही जीवितहानी झाली नाही आणि आम्ही जर लवकरच या संदर्भात आमच्या सगळे ग्रामस्थ माननीय जिल्हाधिकारी यांची गाठ घेऊ आणि लवकरात लवकर उड्डाणपूल कसा होईल त्यासाठी आम्ही पाठपुरावा करू आणि आता तो प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आम्ही सगळे थांबणार नाही.
सर, आता जी फॅमिलीचा जो ॲक्सिडेंट झालेला आहे, गाड्या इकडे तिकडे गेलेल्या आहेत, त्याच्यातले काही जण म्हणजे हॉस्पिटलला नेण्यात आले. आता मेन हॉस्पिटल पडतो संभाजी आणि काहींना तुम्ही कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले?
आता इथं आमच्याकडे डॉक्टर आवारे म्हणून आहेत, त्यांच्यावर इथं प्राथमिक उपचार केले आणि ज्यांना जास्त लागलं होतं नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला त्यांना आमचे इथले सामाजिक कार्यकर्ते आदिनाथराव काळे असतील, आमचे सोमनाथजी हरेर असतील, इथली सगळी मंडळी असेल, यांनी तात्पुरत्या ॲम्ब्युलन्स बोलवली आणि त्यांना नगरच्या सरकारी रुग्णालयात पोहोच केलं.
ह्याच्यामध्ये लहान मुलांचा समावेश आहे का सर?
हो, काही लहान मुलं पण आहेत, कारण ह्या जवळजवळ एक गाडी नाही तर 7 गाड्या भरगाव वेगाने आलेल्या एका कंटेनरनी 7 गाड्या उडवल्या. अक्षरशः त्यांचा चुराडा झाला.
मग सर, बघायला गेलं तर हा स्पीड ब्रेकर जो आहे तो तुमची इच्छा होती की म्हणजे बोलताना सगळेजण बोलत होते की हा स्पीड ब्रेकर जर असता आणि जर हा उड्डाण पूल हा रस्ता झाला तर ही जीवितहानी झाली नसती.
बिलकुल आमची तीच मागणी आहे की इथं उड्डाण पूलच होणं गरजेचं आहे. उड्डाण पूल नाही झाला तर भविष्यात अशा 8-15 दिवसाच्या अपघाताला सगळ्यांनी तयार राहायचं एवढंच.
आणि आता तुम्ही मगाशी बोललात की बाबा की एखाद्या कोणाचा तरी अजून एक ऍक्सिडेंट झालेला आता 10 दिवसापूर्वी, म्हणजे इथे किती ऍक्सिडेंट असे होतात महिनाभरात?
महिन्याभरात 3 ते 4 ऍक्सिडेंट हे ठरलेले ना. आमच्याही अंगवळणी पडलं. आम्ही त्या आंदोलन करतो, निवेदनं देतो, पण प्रशासनाला याचं काही फारसं वाटत नाही. तेवढ्यापुरतं 2 दिवस येऊन सांत्वन केलं जातं किंवा डागडुजी केली जाते, कोणतरी येतं, कार्यकर्त्याशी बोलतं आणि तो विषय पुन्हा एकदा ठप्प होतो. पण ठोस अशी कार्यवाही काहीही होत नाही.